मोठ्या मेन पॉडकास्टची छोटीशी ही क्लिप आहे जी तुम्ही बघणार आहात. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिला क्लिक करा आणि सध्या एन्जॉय करा TAP clips. वारकरी संप्रदायामध्ये ना एकादशीचं फार महत्त्व आहे. ते हे एकादशीचं व्रत काय?
नाथ महाराजांनी एकादशीचं व्रत सांगितलेलं आहे. दशमी दिंडी जागरण अशी त्याची सुरुवात आहे. दशमीला काय करायचं तर दशमीला दिंडी काढायची, रात्री जागरण करायचं, एकादशीला कीर्तन करायचं आणि द्वादशीला पारणं फेडायचं. हे झालं पारमार्थिक दृष्टीनं. काही लोकांना प्रश्न असा पडतो की एकादशीला काही खावं का खाऊ नये, हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. मग नेमकं हे व्रत काय आहे? तर एकादशीचं व्रत हे फक्त एकादशीच्या दिवसापुरतं मर्यादित नाही आहे, तर ते दशमी, एकादशी आणि द्वादशी ह्या 3 दिवसांचं मिळून ते एकादशीचं व्रत.
ओके, म्हणजे जो एकादशीचा आदला दिवस आणि नंतरचा दिवस.
हा, एकादशीचा आदला दिवस म्हणजे दशमी आणि एकादशीच्या नंतरचा दिवस म्हणजे द्वादशी. म्हणजे एकादशी म्हणजे काय 11, 10, 11 आणि 12 अशा ज्या तिथी आहेत.
12.
दशमीच्या दिवशी रात्री काही अन्न खायचं नाही. एक सूर्यास्ताच्या नंतर रात्री काही अन्न खायचं नाही.
सूर्यास्तानंतर.
एकादशीच्या दिवशी निराहार राहायचं. काही लोक निर्जला एकादशी करतात, पाणीसुद्धा पित नाही.
हो.
ज्याला जसं जमेल त्यांनी तसं करावं. खरं तर फराळ हे अपभ्रष्ट रूप आहे फलाहारचं. फलाहार करणं अपेक्षित आहे, पण लोकांनी त्याचं अपभ्रष्ट रूप करून टाकलं फराळ, आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा, भगर, शेंगदाणे, काय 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 प्रत्येकाला वाटेल ते करू लागला. त्याचे पदार्थ तयार होऊ लागले <laughs> आणि पोटभर त्या ठिकाणी एक प्रकारे उपवासाचे पदार्थ म्हणून जे संबोधले जातात ते खायला लागू लागले. परंतु फलाहार करणं हे अपेक्षित आहे. फक्त फळ खायचं. काही लोक ते सुद्धा खात नाहीत, परंतु फळ खायला हरकत नाही. त्याच्यात सुद्धा कोणतं खावं कोणतं नाही काही मर्यादा आहे. टरबूज चालत नाही एकादशीला, हां, कारण ते विदेशी फळ आहे.
बर.
असं म्हणतात की टरबूज हे मुस्लिम कंट्रीजमधलं फळ आहे आणि त्यामुळे टरबूज हे एकादशीला खायला चालत नाही. मग एकादशीचं हे व्रत. द्वादशीला सकाळी सूर्योदयाच्या नंतर त्याचं पारणं फेडायचं, म्हणजे उपवास सोडायचा, म्हणजे भगवंताचं तीर्थप्राशन करायचं आणि मग उपवास सोडून जेवण प्रसाद घ्यायचा. याचंही वर्णन केलंय. रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद तेणे परमानंद प्रगटला. द्वादशी कारणे अंबरीशीचा छंद तेणे परमानंद प्रगटला. नाथ महाराजांचा अभंग आहे. रुक्मांगदाच्यासाठी एकादशीचा छंद सांगितला, म्हणजे एकादशीचं व्रत सांगितलं. द्वादशीचं महत्त्व हे अंबरीशीच्या मुळे लोकांच्या समोर आलं. मोठी कथा आहे ती अंबरीशी राजाची, ते आत्ता सांगण्याचं काही कारण नाही. परंतु दशमी, एकादशी आणि द्वादशी असं 3 दिवसांचं मिळून एकादशीचं व्रत असतं, म्हणून त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि एकादशी ही तिथी भगवान महाविष्णूशी संबंधित आहे आणि त्यामुळे आपली उपासना काही घडावी, कारण अन्नाच्या माध्यमातून आपले विचार हे व्यक्त होत असतात. एकादशीच्या दिवशी तरी विचार शुद्ध असावेत. खरं तर कायमच विचार शुद्ध असावेत, पण एकादशीच्या दिवशी तरी शुद्ध असावेत, कारण खाल्लेलं जे अन्न असतं ते दुसऱ्या दिवशी कामी लागत असतं, म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया होत असते. त्यामुळे आदल्या दिवशी रात्री खायचं नाही, दिवसभर काहीच खायचं नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पारणं सोडायचं, म्हणजे आपले विचार शुद्ध राहावेत याच्यासाठी म्हणून एकादशीला अन्न खायचं नाही ही प्रथा आणि परंपरा चालू झाली.
आणि तुम्हाला काय वाटतं मग ह्यामागे वैज्ञानिक कारणं पण असतील का?
निश्चितपणे काय असतं की प्रत्येकाचं काहीतरी फल असतं. अमुक एक गोष्ट खाल्ली की अमुक एक विचार येतात, विकार उत्पन्न होतो, असं खाण्याच्या पदार्थांमध्ये सुद्धा असतंच. अंमली पदार्थ हे खाल्लेच जातात असं म्हणतात, मग ते खाल्ल्यानंतरच विकार उत्पन्न होतो. अपेयपान लोक करतात, ते पिल्यानंतरच विकार उत्पन्न होतो. म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीवरतीही आपले विचार अवलंबून असतात. मग एकादशीच्या दिवशी काही विचार वाईट येऊ नयेत, कधीच येऊ नयेत, मी पुन्हा सांगतो, पण एकादशीच्या दिवशी तरी फक्त भगवंताचं चिंतन घडावं, संसाराचं चिंतन घडू नये, म्हणून खाण्यापिण्याच्या गोष्टी ह्या माणसाच्या विचारांवरती प्रभाव पाडत असतात. खूप कथा आपल्याला त्याच्या सांगता येऊ शकतात.